आपल्या सर्वांना माहिती आहे की भारत जोडो यात्रानंतर राहुलजींनी आता भारत जोडो न्याय यात्रा सुरू केलेली आहे आणि त्या दरम्यान शेकडो लोक आणि शेकडो महिला त्यांना भेटत आहेत आणि अनेक समस्या त्यांच्याजवळ आलेल्या आहे. त्याला अनुसरून आमच्या ऑल इंडियाच्या ज्या प्रेसिडेंट आहे सर्व राज्याचा दौरा करतायत आणि दौरा करत असताना अनेक समस्या त्यांच्याकडे आलेल्या आहे आणि महाराष्ट्र महिला काँग्रेसला त्याचबरोबर देशातील सर्व स्टेटला आज प्रेस कॉन्फरन्स होते आहे आणि काही मुद्दे घेऊन महिला फार म्हणजे क कन्सिडर केल्या जात आहे. त्यामध्ये नारी न्याय हा एक घेऊन पुढे जाते आहे महिला काँग्रेस. त्यामध्ये आर्थिक सशक्तीकरण एक आहे, दुसरं राजनैतिक सशक्तीकरण आहे, तिसरं सामाजिक सशक्तीकरण आहे, शैक्षणिक सशक्तीकरण आहे आणि अत्याचाराच्या विरोधात संरक्षण व कायदे कडक करणे, हे पाच मुद्दे घेऊन महिला काँग्रेस पुढे जाते आहे. महागाई कमी करणे व पर्याप्त सबसिडी देणे हा मुद्दा घेऊन महिला काँग्रेस ॲग्रेसिव्ह होते आहे. त्यासाठी समान कामासाठी समान वेतन हे सुद्धा मुद्दा घेऊन महिला काँग्रेस पुढे जाते आहे. राजनैतिक सशक्तीकरण आपल्या सर्वांना माहिती आहे की तेहतीस टक्के आरक्षण हे काँग्रेसने दिलं होतं. बी जे पीने खोटं आश्वासन आता दिलेलं आहे आणि सांगितलं आहे की महिलांना आरक्षण देतो आहे, परंतु हे महिलांचं मतं घेण्यासाठी खोटं आश्वासन दिलेलं आहे हे सर्वांना माहिती आहे. पाच किलोमीटरवर वॉशरूम असले पाहिजे, कारण महिला जेव्हा आम्ही बाहेर निघतो आम्हाला बऱ्याचशा समस्या येतात, कोणाला युट्रेसचा प्रॉब्लेम असतो आणि महिलांना यांनी आश्वासन दिले होते आणि यांनी जाहीरसुद्धा केलं होतं की आम्ही पाच किलोमीटरवर वॉशरूम करू, परंतु अद्याप झालेले नाही. शाळेत जाताना मुली सुरक्षित नाही, शाळेमध्ये सुद्धा मुली सुरक्षित नाही, अनेक समस्यांना मुलींना तोंड द्यावं लागतं. त्यासाठी महिला सुरक्षेचा कायदा आहे आणि आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा महिला सुरक्षित नाही राहिल्या, कारण आत्ताच तुम्हाला माहिती आहे की बी जे पीच्या एका आमदाराने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर गोळीबार केला असेल तर महिलांचा सुरक्षेचा फार मोठा प्रश्न हा भेडसावतो आहे. त्यासाठी आम्ही महिला काँग्रेस महिलांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा पुढे जातो आहे, पुढे येईल आणि राहुलजी दोन हजार चोवीसला सत्तेत आल्यानंतर महिलांचं जे आरक्षणाचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो राहुलजी निश्चितपणे पा पार करतील. हे पाच मुद्दे घेऊन महिला काँग्रेस पुढे जाते आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी आले, आपल्याला जर काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.
ईडी हे भाजपाचा frontal organisation, E D, income tax, C B I, त्यातल्या त्यात ईडी आणि सी बी आय आजकाल खूप जास्त ॲक्टिव्ह आहे ना. आम्ही असं ऐकलं की आता त्यांनी महाराष्ट्रामध्ये डेरा टाकलेला आहे. पण जे काही ईडीमध्ये सुरू आहे, आम्ही अधिकाऱ्यांना काही म्हणत नाही, अधिकाऱ्यांनी आपलं काम केलं पाहिजे, ते आपलं काम करतात असं आमचं मानणं आहे. पण मग असा कोण आहे की जो ईडीचा अधिकारी म्हणून सेटलमेंट करतो आहे आणि त्याच्यासाठी ई ओ डब्ल्यूमध्ये तक्रारी झाल्या, बिल्डर सुरक्षित नाही आणि बिल्डरांकडनं पैसे उकळले जातात, ईडी सेटलमेंट करतात आहे. मग अशा वेळेस आम्हाला आठवतं की मग किरीट सोमय्या जे आहे पहिलेच ट्विट करतात की आज यांच्यावर ईडीची कारवाई होणार आहे, आज यांच्याकडे इन्कम टॅक्सवाले येणार आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे ईडीला आणि क्राईम ब्रांचला की तुम्ही किरीट सोमय्या यांचे आणि तत्सम जे लोक आहे जे सांगतात की आता यांच्याकडे ईडी जाणार आहे, इन्कम टॅक्स जाणार आहे, कदाचित त्यांना माहीत असावं हा सेटलमेंट अधिकारी कोण, कारण डायरेक्ट ईडीमधले अधिकारी असं करत असेल असं आम्हाला वाटत नाही. पण हे जर करत असतील आणि ईडीबद्दल एवढी इन्कम टॅक्सबद्दल सी बी आयबद्दल एवढी माहिती ठेवणारे किरीट सोमय्या आणि तत्सम त्यांच्यासारखे लोक जे एक एजन्सी म्हणून काम करतात, आरोप करायचे आणि मग भाजपमध्ये आणल्यानंतर गप्प बसायचं, यांच्याकडनं माहिती घेऊन हे कोण लोक आहेत आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्राला बट्टा लावण्याचं काम कोण करत आहे हे समोर आलं पाहिजे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे गृहमंत्रीसुद्धा आहेत आणि त्यांना कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचं जर पत्र जात असेल की आमची लुटमार सुरू आहे तर महाराष्ट्रामध्ये उद्योग थांबतील का, महाराष्ट्राचा विकास होईल का आणि महाराष्ट्राच्या लोकांच्या कराच्या पैशातून ज्या काही गुंतवणुकी होत आहेत त्या या सगळ्या लुटारूंच्या टोळीच्या घशामध्ये जात आहेत का आणि या टोळीमध्ये कोणत्या राजकीय पक्षाचे लोक इन्व्हॉल्ड आहेत, या गोष्टी महाराष्ट्राच्या जनतेसमोर आल्या पाहिजे. एक अतिशय महत्त्वाची बाब आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या माझ्या लक्षात आणून द्यायची आहे. Doctor Babasaheb Ambedkar technological university या युनिव्हर्सिटीमध्ये पंधरा हजार विद्यार्थ्यांचं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. या विद्यापीठात फार्मसीचे विद्यार्थी, इंजिनिअरिंगचे विद्यार्थी यांचे पेपर ऑनलाईन चेक केले जातात, एका प्रायव्हेट एजन्सीला ते दिले जातात. प्रायव्हेट एजन्सीमुळे मुळे जाणीवपूर्वक या विद्यार्थ्यांना नापास केलं जातं असं विद्यार्थ्यांची तक्रार आहे. नंतर टेलिग्रामवरून त्यांना मेसेज दिला जाते की तुम्ही इतके पैसे द्या, तुमचा बॅकलॉग आम्ही क्लिअर करू. आज स्वतः अकॅडमिक काउन्सिलच्या मीटिंगमध्ये दहा हजार विद्यार्थ्यांचं नुकसान झालं हे मान्य केलेलं आहे, तरी पण मुलांना पुन्हा परीक्षा देऊ दिल्या जात नाही आहे, पुढच्या सेमिस्टरला बसू दिल्या जात नाही आहे. असे अनेक प्रश्न जे आहेत त्या विद्यापीठामध्ये निर्माण झालेले आहे आणि विद्यार्थ्यांना सप्रेस करण्याचं काम, त्यांना भीती दाखवण्याचं काम, नोटीस देऊन तुम्ही आंदोलन केलं, तुम्ही जर तिकडे प्रश्न उपस्थित केला तर मग आम्ही तुमच्यावर कारवाई करू कायद्यानं, अशा पद्धतीच्या धमक्या दिल्या जात आहेत. मी स्वतः उद्या रायगड येथे लोणेरे विद्यापीठात जे आहे तिथे जाऊन या सगळ्या गोष्टी माननीय व्हाईस चान्सेलर, कुलगुरू आणि प्रकुलगुरू यांच्यासमोर ठेवणार आहे. त्यांना याचा जाब विचारणार आहे आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टीच्या अनुषंगानं तुम्ही काय पावलं उचलणार आहे ते त्यांना विचारणार आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.